बघा, चार मुले दोन मुली यांच्यातून दोघांची समिती बनवायची आहे, तर त्या समितीत कमीत कमी एक मुलगी असण्याची संभाव्यता काय गुरुजी? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हा प्रश्न आहे संभाव्यता या घटकावर आधारित. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडवत असताना इथं चार मुले दोन मुली यांच्यातून दोघांची समिती बनवायची, म्हणजे दोन सदस्यीय समिती बनवायची. खरं तर असा शब्दप्रयोग हवा होता, ज्याच्यामध्ये आट अशी की समितीत कमीत कमी एक मुलगी असावी. आता समितीमध्ये कमीत कमी एक मुलगी असण्याची संभाव्यता, समितीमध्ये कमीत कमी एक मुलगा असण्याची संभाव्यता असा शब्दप्रयोग नाही. आता लक्ष द्या, समितीमध्ये कमीत कमी एक मुलगी एक मुलगी असण्याची संभाव्यता पहिल्यानं काढू. एकूण मुली दोन आहेत, म्हणजे दोन फॅक्टोरियल डिवाइड बाय एक फॅक्टोरियल. आता हे गणित सोडवत असताना छेदस्थानच्या पदासोबत अशी संख्या घ्यायची की त्या पदांची बेरीज अंशस्थानी असलेल्या पदा एवढी यावी. लक्षात घ्या, म्हणजे या दोन मुलीपैकी एक मुलगी निवडायची, म्हणजे दोन भागीला एक, भाषा फॅक्टोरियलची.
आता इथून पुढचं गणित कसं सोडवायचं त्याची क्लुप्ती छेदस्थानी या एक सोबत, लेकरांनो लक्ष द्या, छेदस्थानी या एक फॅक्टोरियल सोबत अशी एक संख्या घ्या की या छेदस्थानी असलेल्या दोन्ही पदांची बेरीज अंशस्थानी असलेल्या पदा एवढी यावी. म्हणजे एक आणि एक दोन, कार्यक्रम संपला. आता या फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं गुणाकाराच्या रूपात करतात, लक्षात. मग आता दोन गुणीला एक, छेदस्थानी एक गुणीला एक मांडा न मांडा, लक्ष द्या, बे एक बे ही ती संभाव्यता. आता दोन सदस्यीय समिती बनवायची, समितीमध्ये कमीत कमी एक मुलगी असावी, अर्थातच एक मुलगा असणार. मग एक शब्द इथं लिहायचा, एक मुलगा, एक मुलगा असण्याची संभाव्यता काय बाबा? एकूण मुलं किती येत हो? चार. याच्यापैकी एक मुलगा असण्याची संभाव्यता म्हणजे चार factorial divide by one factorial. आता चार फॅक्टोरियल डिवाइड बाय एक फॅक्टोरियल याची सोडवण करत असताना छेदस्थानी असलेल्या एक फॅक्टोरियल सोबत तीन फॅक्टोरियल घ्या. काऊन घ्यायचे तीन फॅक्टोरियल सर? तर तीन आणि एक यांची बेरीज अंशस्थानी असलेल्या चार एवढी येते किंवा यावी, ही गोष्ट याच्यासाठी हे गणित लक्षात ठेवायचं. मग आता या चार फॅक्टोरियलची उतरत्या क्रमानं मांडणी, चार गुणिला तीन इथं फॅक्टोरियल पर्यंत, छेदस्थानी एक फॅक्टोरियल याला गुणिला आहे तीन फॅक्टोरियल, तीन फॅक्टोरियल तीन फॅक्टोरियल खलास खेळ. म्हणजे हे उत्तर आलं चार, ही संभाव्यता चार प्राप्त झाली. आणखी एक संभाव्यता, समितीमध्ये कमीत कमी एक मुलगी असावी. समितीमध्ये कमीत कमी एक मुलगा असावा असा शब्दप्रयोग नाही, म्हणून होऊ शकते समितीमध्ये दोन्हीही महिलाच असतील, दोन्हीही अर्थातच मुलीच असतील, होऊ शकते ना. मग समितीमध्ये दोन्हीही मुली असण्याची, दोन्हीही मुलीच असण्याची काय हो सर संभाव्यता किती बाबा? ही एक संभाव्यता काढा, लक्षात घ्या. एकूण मुली दोन आणि या दोन पैकी दोन्हीही समितीमध्ये मुली असू शकतात, असण्याची संभाव्यता काय? इथं सरळ सरळ दोन फॅक्टोरियल दोन फॅक्टोरियल भाग एक न जातो, परत या एक एकला भाग एक न जातो, म्हणजे याची संभाव्यता एक आम्हाला प्राप्त होते. हे इतक्यानं संपलं नाही सर. इथं आता एकूण संभाव्यता, ह्या संबंध गणितामध्ये एकूण संभाव्यता हा प्रश्न. दोन सदस्यीय समिती बनवायची, चार मुलं येतं, दोन मुली येतात, म्हणजे चार आणि दोन सहा जण आहेत, म्हणजे सहा फॅक्टोरियल. याच्यामधून दोन सदस्यीय सदिश समिती बनवायची म्हणून भागीला दोन फॅक्टोरियल. आता इथं बघा, अंशस्थानी सहा फॅक्टोरियल, छेदस्थानी दोन फॅक्टोरियल सोबत चार फॅक्टोरियलच का घ्यायचे सर? तर या चार आणि दोनची बेरीज अंशस्थानी असलेल्या सहा एवढी यावी म्हणून. ही क्लुप्ती इथं पक्की लक्षात ठेवा, लक्ष द्या. आम्हाला काही शास्त्रज्ञ व्हायचं नाही, आम्हाला यश मिळालं पाहिजे, ही महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे चार आणि दोन सहा होते, कार्यक्रम संपला. सहा फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं सहा गुणीला पाच गुणीला चार फॅक्टोरियल पर्यंत, छेदस्थानी दोन फॅक्टोरियल, चार फॅक्टोरियल, याच्या मध्यस्थानी गुणीला चिन्हच घ्यावं असं काही नाही. आता हे चार फॅक्टोरियल चार फॅक्टोरियल खलास झाले. इथं काय उरलं हो? तर सहा गुणीला पाच अंशस्थानी, छेदस्थानी दोन फॅक्टोरियल आणि फॅक्टोरियल दोन असो किंवा कोणतेही असो, उतरत्या क्रमानं गुणाकाराच्या रूपात मांडावे लागतात, म्हणजे दोन गुणीला एक अशी ही मांडणी. मग हा बे तिरी सहा असा भाग गेला, म्हणजे तीन गुणीला पाच, तीना पाची पंधरा. ओके, पुढे चला. आता सोडवण किंवा उत्तराकडे चाललो आम्ही. चार मुले दोन मुली यांच्यातून दोघांची समिती बनवायची. त्या समितीत एक कमीत कमी एक मुलगी असण्याची संभाव्यता. ह्या ज्या संभाव्यता प्राप्त झाल्या लेकरांनो, इथं दोन, ही चार आणि ही एक, हे सगळं लक्षात घ्या. म्हणजे दोन गुणीला चार करा, याचं उत्तर आठ. आणि एखाद्या वेळेस दोन्हीही मुली असण्याची ही संभाव्यता याच्यामध्ये ऍड करायची, अधिक एक. मग अर्थात हे संपूर्ण काय झालं, गोळाबेरीज नऊ. हे नऊ अंशस्थानी मांडा, छेदस्थानी ही एकूण संभाव्यता पंधरा, म्हणजे नऊ छेद पंधरा. याला सुद्धा संक्षिप्त रूप म्हणजे तीन तिरी नऊ, तीना पाची पंधरा, तीन छेद पाच हे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचा ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागचं रहस्य असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नांचा सराव त्यांना करता यावा आणि अशामुळे होते काय की अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, उत्साह आणि आत्मविश्वास क्रिएट होतो, जो यश मिळवण्यासाठी कारणीभूत ठरतो. आणि हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.